नमस्कार. मागील भागात आपण गृहकर्जाच्या बदलत्या व्याजदरावर आणि कर्ज परतफेडीच्या मुदतीवर नियंत्रण कसं ठेवायचं याबाबत चर्चा केली. आज आपण बॅलन्स ट्रान्सफरबाबत चर्चा करू. आपण सध्या घेतलेल्या गृहकर्जाचा व्याजदर जर जास्त असेल तर आपण ते गृहकर्ज कमी व्याजदर असलेल्या दुसऱ्या बँकेत वर्ग करतो. या प्रक्रियेला होम लोन बॅलन्स ट्रान्सफर असं म्हणतात. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च हे 3 महिने गृहकर्ज अथवा कोणतेही कर्ज वितरणाचा एक महाकुंभ मेळा असतो. या 3 महिन्यात सर्वच बँका आणि फायनान्स कंपन्यांना गृहकर्ज वितरणाचे अधिकाधिक टार्गेट्स दिलेले असतात. त्यात बॅलन्स ट्रान्सफर हे एक सोपं प्रॉडक्ट आहे. त्यामुळे ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी अनेक बँका आणि फायनान्स कंपन्या बॅलन्स ट्रान्सफरसाठी प्रोसेसिंग फी आकारत नाहीत. आता जे होम लोन घेतलेलं आहे त्यावर टॉपअप लोन ऑफर करतात. मात्र सध्या सुरू असलेल्या होम लोनपेक्षा समोरची बँक आपल्याला किती टक्के व्याजदराने होम लोन ऑफर करते हे देखील आपण पाहिलं पाहिजे. समजा तुम्ही सध्या ज्या बँकेतून अथवा फायनान्स कंपनीकडून होम लोन घेतलेला आहे त्याचा व्याजदर जर 9% असेल आणि समोरची बँक आपल्याला 8.5 टक्क्यांनी होम लोन ऑफर करत असेल, म्हणजे फक्त अर्ध्या टक्क्याचा फरक असेल, तर अशा वेळी आपल्याला आपले होम लोन ट्रान्सफर करणे अजिबात परवडत नाही. समोरची बँक बॅलन्स ट्रान्सफरसाठी प्रोसेसिंग फीस जरी घेत नसेल तरी लिगल चार्जेस आहेत, टेक्निकल चार्जेस आहेत, ॲडमिनिस्ट्रेशन चार्जेस आहेत, लोन ॲग्रीमेंटवर लागणारी शासनाची स्टॅम्प ड्युटी आहे, इन्शुरन्स आहे, या सर्व खर्चाचा देखील आपल्याला विचार करावा लागेल. जर अर्ध्या टक्क्याच्या तुलनेत हा खर्च जास्त असेल तर गृहकर्ज ट्रान्सफर करण्याच्या बाबतीमध्ये विचार करा. समोरच्या बँकेची ऑफर ऐकून घ्या आणि सध्या तुमचं गृहकर्ज ज्या बँकेत आहे तेथील बँक अधिकाऱ्याशी अगोदर सविस्तर बोला. समोरची बँक तुम्हाला जो व्याजदर ऑफर करते त्याबाबत तुम्ही त्यांना सांगा. आपलं रेट कन्व्हर्जन तिथंच करून घ्या. बऱ्याच वेळेला काय होतं की अर्ध्या टक्क्यासाठी बरेच ग्राहक लाख 1.5 लाख रुपये खर्च करतात आणि बॅलन्स ट्रान्सफरची प्रोसेस झाल्यावर त्यांच्या लक्षात येतं की अरे, लाख 1.5 लाख रुपये खर्च करण्यापेक्षा आपण आहे त्या बँकेतच आपलं रेट कन्व्हर्जन करून आपला व्याजदर कमी केला असता तर हेच काम 4-5 हजारात झालं असतं, इथंच टॉपअप लोन देखील मिळालेलं असतं. पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सध्या ज्या बँकेतून गृहकर्ज घेतलेला आहे त्या बँकेच्या व्याजदरापेक्षा जर तुम्हाला कोणी 2% कमी व्याजदराने गृहकर्ज ऑफर करत असेल तरच तुम्ही बॅलन्स ट्रान्सफरविषयी विचार करा. पण फक्त पाव टक्क्यांनी स्वस्त देतो, अर्धा टक्क्यांनी स्वस्त देतो, पाऊण टक्क्यांनी स्वस्त देतो अशा ऑफर्स आल्या तर थांबा, थोडा विचार करा. आणि आज जरी अर्धा एक टक्क्यांनी स्वस्त होम लोन ती समोरची बँक तुम्हाला देणार असेल तरी भविष्यात ती बँक व्याजदर वाढवणार नाही याची काय गॅरंटी, हा देखील विचार करा.
तुमचं होम लोन कुठल्याही बँकेचं असो, पण अगोदर सध्या ज्या बँकेत आपलं गृहकर्ज चालू आहे त्या बँक अधिकाऱ्यासोबत अगोदर चर्चा करा. तिथेच कमीत कमी खर्चामध्ये रेट कन्व्हर्जन करून घ्या, आपला व्याजदर कमी करून घ्या. कारण बॅलन्स ट्रान्सफर म्हणजे समोरच्या बँकेचा फायदा आणि तुमच्या खिशाला झळ, ही गोष्ट लक्षात असू द्या. अशाच बारीक सारीक माहितीसाठी Saakshi Financial Servicesच्या आमच्या कार्यालयाला भेट द्या. आमच्या प्रतिनिधींसोबत तुम्ही चर्चा करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Saakshi Financial Servicesचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.